स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं Vikas Kaustubh आणि Mammy या चॅनलच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. दुपारची वेळ आहे आणि आम्ही जात आहोत आज शेताकडे. शेताकडे म्हणजे आज हातखांडेश्वर मंदिरची जत्रा आहे. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते, शेतावरच्या व्हिडिओमध्ये हातखांडेश्वर मंदिर दाखवलं सुद्धा होतं मी मागच्या व्हिडिओमध्ये. तर आज जत्रा आहे तिथं. जत्रा म्हणजे बकरी वगैरे मारतात आणि शाकाहारी मांसाहारी दोन्ही प्रकारचं जेवण वगैरे असतं. आणि गावातील आणि आजूबाजूच्या खेड्यातील सुद्धा खूप लोकं येतात दर्शनासाठी. आणि आज मी सुद्धा माझे जाऊबाई वगैरे सगळे जात आहोत. मिस्टर आणि मुलं अगोदरच गेलेत सकाळीच. चला व्हिडिओला सुरुवात करूया. चला आता शेतात जाऊनच भेटते तुम्हाला. पूजा वगैरे झालेली आहे माझी. काल खूप जास्त पाऊस पडला आमच्याकडे, त्यामुळे लाईट वगैरे नाही आहेत. आणि हा लाईट फक्त चार्जरवरचा आहे, थोडासा डिम दिसतंय. इकडे पूर्णपणे ऊसाची शेती शा छा छान अशी हिरवीगार झालेली आहे. आणि हे हातखांडेश्वर मंदिर आणि मंदिरात भाविकांची खूप गर्दी झालेली आहे. इकडे नारळ वगैरे फोडण्यात आला आहे, गावकरी नारळ वगैरे फोडून घेत आहेत. आणि इकडे दर्शनासाठी गर्दी झालेली आहे. तुम्ही सुद्धा दर्शन घ्या. हातखांडेश्वरची मूर्ती खूप छान असं दिसत आहे. आणि इकडं पुजारी आहेत मंदिराचे. बाजूलाच फुलाचं झाड आहे. आणि इकडे जेवणासाठी लोक बसलेत, तिथे थांबतोय. जेवण चालू आहे आणि जेवणासाठी खूप गर्दी आहे. म्हणजे आजूबाजूच्या सर्व खेड्यांची सुद्धा लोक येतात. मांसाहारी त्या साईडला शाकाहारी जेवण आहे.
आणि इथं एक दोन दिवस रगडवलं. हिरे बोला जिये दातात ना. हा. जीवन अशी का? जीवनच जावा की नाही? पावसाचं जीवन जावा म्हणलं. आम्ही ए पाऊस येत आहे, जेवा जावा. मान देवा होय म्हणून सांगू मी.
नको का राही ना. जेवलो मानत होता ना पहिला जेवा जावा.
पाऊस येता मान.
पहिला बसा, पावसा पाणी आता पहिला जीवन जावा म्हणलं. आता आम्ही जेवलो होतो, बसा इथे. आम्ही जेवलो, बसा.
संपदा पोरा ना ग.
मामाकडे आहे नाही का याला.